रायबा पिक्चर बनलेला आहे. हा मुळात सत्य सत्य काल्पनिक घटनेवर बनवल्या गेलेला पिक्चर आहे. यात आमचे डायरेक्टर मिस्टर सचिन गोडे यांच्या जीवनातील ही घटना आहे. त्यांनी जीवनात शेतीचे काम करत करत एक त्यांना एक फाउंडेशन मिळालं. त्यांनी फाउंडेशन भेटलं, त्यांनी त्या कामाला सुरुवात केली. काम करत राबत गेले, राबत गेले, राबत गेले. सर्व लोकांचं गावात चांगला, कोणाचे राशन कार्ड बनवून देणे, कोणाचं काय करता करता असं मग जिल्हा परिषदवाल्यांना माहीत झालं की हा मुलगा चांगला काम करतो. त्यांना मग नेहमी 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 त्यांना मदत, एक असा विश्वास वाटला की जीवनात आपलं कुठेतरी सार्थक होईल, सार्थक असता सार्थक होईल. पण त्या सार्थकीला दादाला असं वाटलं की खूप उत्साह वाटला की काही भेटेल दादाला, दादाला भेटेल. पण त्या शेतकऱ्याला आखरी निराशा भेटली. निराशा अशामुळे भेटली, राजकारणात माणसाची.